नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सुरू आहे, त्याचं थेट प्रक्षेपण आपण पाहत होतो. वळूया पुढच्या बातमीकडे. महाविकास आघाडीच्या सदस्यांनी शपथ घ्यायला नकार देणं हा संविधानाचा अपमान आहे अशी टीका भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. राज्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांना परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान केवळ निवडणुकीपुरतं आठवतं हे त्यांनी आपल्या कालच्या कृतीतून सिद्ध केलं असंही ते म्हणाले. विधानसभेतील नवनिर्वाचित सदस्यांना संविधानाच्या साक्षीनं आमदारकीची शपथ घेणं हा संविधानिकदृष्ट्या आवश्यक असून महाविकास आघाडी सदस्यांनी शपथ घ्यायला नकार दिला हा संविधानाचा डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान असून याचा निषेध करावा तितका कमीच आहे असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. मारकडवाडीमध्ये आंदोलन करून अपयश लपवण्याचं काम शरद पवार करत आहेत अशी टीका बावनकुळे यांनी केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पराभवाची भीती आहे म्हणूनच पवारांची ही धडपड आहे असंही ते म्हणाले. मारकडवाडीमध्ये मतपत्रिकेवर मतदानाची मागणी करणारे शरद पवारांचे कार्यकर्ते आहेत, सामान्य जनता नाही असंही ते म्हणाले.
खोटारडेपणा करायचा, पराभव झाला तर स्वीकारून घ्यायला पाहिजे होता, पण जेव्हा पराभव स्वीकारता येत नाही तेव्हा काहीतरी जनतेला पुन्हा कन्फ्यूज करण्याचं आणि कन्फ्यूज करून पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं काम अशा प्रकारच्या कृत्यामधून करण्याचा प्रयत्न शरद पवार साहेब करतायत. विधानसभेमध्ये प्रचंड मोठा पराभव जनतेने नाकारलं आणि म्हणून आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये पराभवाची भीती आणि मग यामधून जनतेला कन्फ्यूज करून आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा आपली जमानत वाचवण्याकरता शरद पवार साहेब धडपड करतायत.